नमस्कार, मी Atish Gaikwad, इजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस अलिबाग तालुक्याचे सुरेश घरत आहेत. सुरेश घरत यांची कन्या सानिका घरत ह्या थल जिल्हा परिषद मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की थल जिल्हा परिषद मतदारसंघ हा आमदारांचा बालेकिल्ला आहे कित्येक वर्ष. मानसी ताई ह्या सध्या मागे मतदार मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत होत्या. आता त्यांच्या विरोधात घरत साहेब यांच्या आरक्षण पडल्यामुळे, खऱ्या अर्थाने घरत साहेबच आपले असते आपल्यासोबत, आरक्षण पडल्यामुळे त्यांच्या घरामध्ये भाई जयंत पाटील यांनी सीट दिलेली आहे. तर आता आजची तारीख मला वाटते पाच आहे, सात तारखेला मतदान आहे. तर काका, कशा पद्धतीने तुम्ही सत्तेतील आमदारांच्या पत्नी यांच्या विरोधामध्ये तुमच्या घरामध्ये सीट दिलेली आहे आणि तुम्ही निवडणूक लढवताय, कशा पद्धतीने जनतेचा प्रतिसाद आहे?
अतिश, आमदारांच्या पत्नीच्या समोर निवडणूक लढवण्यापेक्षा एक उमेदवाराच्या समोर दुसरा उमेदवार हे एवढंच समजून मी इलेक्शन लढवत आहे आणि जनतेचा मला चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामध्ये तुला मुख्य कारण सांगतो. त्यांच्याकडे या मतदारसंघाचे वीस वर्ष नेतृत्व आहे. वीस वर्ष नेतृत्व करत असताना मी आता सर्व मतदारसंघात फिरत आहे. विधायक असं मला तरी कोणतं काम झालेलं दिसत नाही. प्रत्येककडे गेलो तर सगळ्याकडे रस्ते फुटलेले आहेत, पाण्याचा प्रश्न आहे जे जिल्हा परिषद मार्फत सोडवले जातात. मग पाण्याचा प्रश्न सुटला नाही, रस्त्यांचा प्रश्न सुटला नाही, घरकुलांचे प्रश्न जागे आहेत, असे जिल्हा परिषद मार्फत होणारे सर्व जर प्रश्न प्रलंबित आहेत तर मग त्याही नेमका जिल्हा परिषदेच्या मार्फत कोणता विकास केला? प्रत्येक घरात जातो तेव्हा सम, मला समजलं जातं की आम्हाला बदल पाहिजे, आम्हाला बदल पाहिजे, कारण आमच्याकडे कोणतंच काम झालेलं नाहीये. मग अशा पद्धतीचं वातावरण असताना मला तरी माझ्यासाठी एकदम पूरक वातावरण वाटत आहे, कारण काही कोणतंही काम त्या मतदारसंघात केलेलं नाही. उलट पक्षी तू बोललास तर मी या तालुका शेतकरी कामगार पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता आहे. त्या वेळेपासून मी तळागाळातील गोरगरीब जनतेशी माझी नाळ जोडलेली आहे. मी त्यांची कामं करत असतो, पर्सनल कामं करत असतो, पक्षाच्या मार्फत कामं करत असतो आणि अशा प्रकारे माझी कामाची ही प्रगती चालू आहे. त्यामुळे मला वाटत नाही की मला ह्या मतदारसंघामध्ये कुठे प्रॉब्लेम येईल. तर लोक बोलतात काका शेवटल्या दिवसामध्ये धनशक्तीचा वापर होईल, धनशक्तीचा वापर होईल, पण मी सांगतो तुला आता लोक हुशार झालेले आहेत, मतदार राजा हुशार आहे, तो तुमच्या मटण आणि पैशाला कुठे भुलणार नाहीये, तो योग्य आणि सुशिक्षितच उमेदवारांना न्याय देईल. ह्याच्या मागचे कारण सांगतो, आपला उमेदवार हा सुशिक्षित आणि सुसंस्कृत दिलेला आहे. ते आता लोकांना सांगतायत की बाबा त्यांना समोरच्या उमेदवारांना मत दिलं तर त्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष बसतील म्हणून त्यांना मतदान करा, म्हणून त्यांना मतदान करा. अरे एका घरात तिकीटं किती द्यायची? आमदारकी तुमच्याकडे, जिल्हा परिषद उमेदवारी तुमच्याकडे, चेंढऱ्यात पण उमेदवारी तुमच्या सुनेला तुमच्याकडे, मग फक्त सत्ता ही तुमच्याकडेच केंद्रित करायची की सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं? मग सत्ता ह्यांच्याकडेच राहणार का फक्त? आणि अध्यक्ष बसायला आणि हे करायला त्याला पण काहीतरी क्रायटेरिया ठरवून घ्या, शिक्षणाची क्रायटेरिया ठरवून घ्या, सगळ्या बाबतींची त्या जिल्हा परिषदमध्ये कशा प्रकारच्या किती ग्रँट येतात, कुठल्या मार्गातून येतात, ह्याचा तरी अध्यक्ष बसणाऱ्याला मला वाटते कमीत कमी अनुभव असावा, तो त्यांना असेल मला वाटते वीस वर्षे तेव्हा राजकारण करतात तेव्हा. मग जर एवढ्या अनेक प्रकारचे जर ग्रँट येतात, सुविधा येतात, मग मतदारसंघात कुठे मला काम झालेलं दिसत नाहीये? हा मुख्य माझा प्रश्न आहे. काल तेही माझ्या खंडोबा मंदिरच्या इथे जाहीर सभा घेतली, जाहीर सभामध्ये शंभर लोकांची, आमदार साहेब आले होते, त्याच्यात मॅडम होत्या, सगळी होती, एक दोन तीन काहीतरी अशी मंडळी आणली होती. त्यातल्या एकाने मी त्याचं नाव घेऊन त्याला मोठं करत नाही, कोणतरी टोपी घातलेला होता, तो भाषण करत होता. अरे बोलते हा कालचा सुरेश घरत हा लोकांना नोकरीची आश्वासन देतोय, हे करतोय ते करतोय. मी त्याला सांगू इच्छितो, मी कालचा नाहीये, तर मी ह्या पक्षाचं छत्तीस वर्ष काम करतोय. आणि बाबा रे, तू दोन चार दिवसापूर्वी, एक दोन चार महिन्यापूर्वी तुझ्या पुतण्याचं नोकरीचं काम झालं नाही म्हणून तू पक्ष सोडून गेलास. तू स्वतः त्या चार महिन्या अगोदर तू आमदारांच्या बद्दल वाटेल ते बोलत होतास, आणि तो सांगते सुरेश घरत की राजकीय कारकिर्दी काय. तर माझं त्याला सांगणं आहे, ज्याने कोणी भाषण केलेलं आहे त्याला, की बाबा ज्या वेळेला तुझ्या आमदार आणि मी एकाच पक्षात असताना एकाच अँबॅसिडर मध्ये बसून फिरत होतो, मग तुझ्या आमदारांचं वय काय माझ्यापेक्षा जास्त आहे का? मला आता सत्तावन्न वर्ष चालू आहे, आमदारांना अठ्ठावन्न असेल का एकोणसाठ असेल, दोघांच्या वयातला किती फरक आहे? माझी पण राजकीय कारकीर्द केवढीच आहे. आणि हे करत असताना अतिश, मी चार पक्ष बदलले नाही, तर मी माझ्या एकच पक्षाचं पस्तीस वर्ष काम करतोय, एका झेंड्याचं काम करतोय. यांच्याकडे एक झेंडा नाही, यांच्याकडे एक अजेंडा नाही, यांच्याकडे एक पक्ष नाही. तेव्हा ह्या अशा मंडळींनी मला गोष्टी कुठल्याही चुकीच्या शिकवू नये. माझ्या प्रचाराच्या भाषणामध्ये मी बोलताना मी वैयक्तिक कोणावरही टीका केली नाही, करत नाहीये, परंतु कालच्या ह्याच्यामध्ये माझ्यावरती चुकीच्या पद्धतीने वैयक्तिक टीका केली गेली. अरे मला तुम्ही माझ्यावर वैयक्तिक टीका करताय, कारण मला काय फरक पडत नाहीये, कारण मी गोरगरीब जनतेच्या हृदयात बसलेला काका आहे. तुम्ही मला भाषणात मला वाटते आमदार साहेब की काय बोलले, त्यांचा मी रिस्पेक्ट करतो, तालुक्याचा प्रथम नागरिक म्हणून त्यांचा रिस्पेक्ट करतो. ते काहीतरी भाषणात म्हणाले की तेव्हा त्याची बहीण बोलते कुठे आजारी होती तेव्हा मी सहकार्य केले होते. त्यांना जर विसर पडला असेल तर मी पहिल्यांदा सांगतो, माझी बहीण आजारी कधीच नव्हती. माझी मुलगी विनम्र स्वराज हॉस्पिटलमध्ये दहा दिवस एकदम क्रिटिकल कंडिशन मध्ये होते, ताप आला होता काय, त्यावेळेला डिस्चार्जच्या दिवशी त्यांनी मला फोन केला होता आणि ते म्हणाले, बाबा तुझ्या मुलीची तब्येत कशी आहे? मी बोललो ओके आहे. आपण आमदार बोललो, आपण त्यांचा रिस्पेक्ट करतो, माझ्या मुलीची तब्येत ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुला काही गरज लागली तर मला सांग. बोललो देवाच्या कृपेने माझ्याकडे माझ्या मुलीपुरतं सर्व काही आहे आणि मला सर्व व्यवस्थित आहे. हाच इतका विषय त्यांच्याबरोबर झाल्यानंतर कालच्या त्या भाषणात त्यांनी मला सहकार्य केलं असं बोलतात. एक प्रथम नागरिक असणारे आमदार साहेब आणि त्यांच्या जर पत्नी अशा प्रकारे वैयक्तिक तुमचे कर्तव्य असताना जर हे असं वैयक्तिक तुम्ही जर मला फोन केलेला बोलत असाल तर ही राजकारणाची पातळी कुठेतरी घसरलेली आहे. मला त्यांच्या कीव येते ह्यांची की अरे तुम्ही आमदार म्हणून तुमची कामं काय, तुम्ही उच्च लेवलला बोला, अरे माझ्यासारख्याकडून एक सर्वसामान्य तालुका चिटणीस कडून एखादी तुमच्या बाबतीत चुकी झाली तर ती उलट तुम्ही माझ्या पोटात घेतली पाहिजे. तर तद्वत ती चुकी पोटात न घेण्यापेक्षा एवढी मोठी महान व्यक्ती माझ्यावरती टीका करताय, तुम्ही मोठे आहात तुम्ही आमदार म्हणून, म्हणजे कुठेतरी माझी काहीतरी मला हे वाटायला लागले, कीव वाटायला लागली की सहकार्य म्हणून तुम्ही समोरून मला फोन करताय आणि तुम्ही माझ्यावर टीका करताय, तुम्हाला चार दोन लोक कोण सांगतात म्हणून, परंतु त्याचा परिणाम अतिशय वेगळा झालेला आहे. माझ्या गावात, माझ्या कोळीवाड्यात लोकांना ते वाईट वाटलेलं आहे, कारण त्याही खालच्या लेवलची ते दोन तीन कार्यकर्ते कोण आले त्यांची भाषणं केली, ती वैयक्तिक माझ्यावर भाषणं केली आणि माझ्या लोकांचं माझ्यावर अतिशय प्रेम आहे, माझ्यावर प्रेम करतात, त्याच्यामुळे त्यांना ते खूप वाईट वाटलेलं आहे.
घरत साहेब, जर आपण पाहिलं तर ही जी काही थळ जिल्हा परिषद मतदारसंघाची निवडणूक आहे, या थळ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुम्ही आता सर्व गोष्टी सांगितल्यात की इथं पाणी नाही, रस्ते नाही, मी आता प्रचार करतोय आणि प्रचारादरम्यान मला ह्या गोष्टी सगळ्या आढळल्या. तर सर्व गोष्टीचा जर आपण विचार केला तर असं असताना सुद्धा गेले कित्येक वर्ष आमदार महेंद्र दळवींच्या पाठीमागे ही थळची जनता उभी राहते, त्यांना मतदान करते. आता तुम्ही ह्या वेळेला जनतेच्या समोर जात आहात, तर ह्या वेळेला सुद्धा जनता त्यांच्या पाठीशी उभी राहील की तुमच्या पाठीशी उभी राहील?
शंभर टक्के माणूस एकदा फसू शकतो, दोनदा फसू शकतो, तीनदा फसवू शकत नाहीये. प्रत्येक वेळेला भूलतापांना बळी पडणार नाही. या वेळेला सर्वसामान्य जनता आणि तरुण वर्ग सर्व हे माझ्या पाठीमागे आहेत, कारण मी एकूण मतदारसंघाचा आढावा घेतला तर खरोखर वातावरण माझ्यासाठी चांगलं आहे आणि तिथे मला कोणतीही भीती वाटत नाही, कारण मी जनतेत मिसळणारा सर्वसामान्य गरीब कार्यकर्ता आणि मी गरीब एकदम आहे आणि माझी गरिबाची मुलगी मी उभी केलेली आहे, माझी गरिबांशी बांधिलकी आहे, त्याच्यामुळे सर्व जनता माझ्या गरीब, माझ्या सुशिक्षित सुसंस्कृत मुलीच्या मागे उभे राहतील, कुठल्याही धनशक्तीला बळी पडणार नाहीत, मी तुला सांगतो, कारण जनशक्ती माझ्या बरोबर आहे.
आणि मला आत्मविश्वास आहे विजय हा माझ्या मुलीचा होणार, कारण मतदार राजाने ठरवलेलं आहे की या वेळेला सुरेश काकाच्याच मागे उभं राहायचं. कुठल्याही भूलतापांना, कुठल्याही दमदाटीला, कसल्याही कोणाला, कित्येक लोकांना फोन लावले जातात, प्रचाराला फिरणाऱ्यांना फोन लावले जातात. अनेक लोक मला येऊन सांगतात, मी सांगतो बाबांनो माझ्यावर कोण प्रचाराला तुला फिरायला लोक तरी दिसतात का? घाबरतात लोक यायला. एवढी मोठी दहशत या मतदारसंघात का आहे तेच मला कळत नाहीये. ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये तुला माहिती आहे लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले राज्य, त्यालाच बोलतात लोकशाही. आता इथे काय आहे थळ मतदारसंघामध्येच बोलतो मी, तवा एकाचा पीठ एकाचा आणि पोळी मात्र स्वतःची, अशी परिस्थिती आहे. होय, आणि मी मला म्हणतात हा आश्वासने दिली त्यांनी नोकऱ्यांना, होय आम्ही नोकऱ्यांना लोकांना लावली. आमच्या संस्थांमध्ये काम करतात अनेककडे गोरगरीब लोकांना नोकऱ्या लावल्या, अनेक संस्था जयंत पाटलांनी काढल्यात, अनेक संस्था आमच्याकडे आहेत. एक तर आमच्या संस्थांवर टीका करतात, सगळ्या याच्यावर बोलतात. पहिल्यांदा एक तरी पतपेढी तरी काढा आणि नंतर आमच्या बँका आणि आमच्या संस्थांवरती बोला. माझं हेच तुम्हाला म्हणणं आहे. मी अजून तुला डबल डबल सांगतो, मी त्यांचा प्रथम नागरिक या तालुक्याचे आमदार म्हणून रिस्पेक्ट करतो, त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही. आत्ता जरी मला दुपारी जाताना रस्त्यात भेटले तरी मी समोर थांबून त्यांना नमस्कार करीन, पण त्या लेवलच्या माणसांनी वैयक्तिक पद्धतीने माझ्यावरती बोलणं हे अशोभनीय आहे, एवढंच माझं म्हणणं आहे.
मी शेवटचा प्रश्न विचारतो की आता सात तारखेला मतदान आहे, तुमच्या संपूर्ण थल जिल्हा परिषद मतदारसंघातील मतदारांना जी तुमची मुलगी उभी राहिलेली आहे सानिका, तर या सर्व मतदारांना तुमच्या मुलीला मतदान करण्यासाठी आवाहन करा.
संदीप, मी मतदान करण्यासाठी आव्हान करण्यापूर्वी एकच वाक्य तुला सांगतो. काल आणखीन एक ते गोष्ट बोलले की सायकली वाटतात हे करतात. अरे आम्ही आम्हाला आमच्या चिऊताईचा अभिमान आहे, ती तिच्या संस्थेमार्फत सायकली वाटते, गोर गरीब मुलींना हजारो सायकली वाटल्या. आम्ही तुम्हा लोकांना कुठे अडवलं नाही ना, तुम्ही सुद्धा सायकली वाटा लोकांना, तुम्ही आम्ही सायकली वाटल्या, तुम्ही मोटारसायकल वाटा, आम्ही सुद्धा घेऊ तुमच्याकडून, काही फरक पडत नाहीये. पण ज्या गोर गरीब मुलींना आम्ही सायकली दिल्या त्याच्यावर तुम्ही टीका करताय. कोविडमध्ये चिऊताईनं अन्य दिलं दिलं त्याच्यावर तुम्ही टीका करताय. म्हणजे लोकांना तसेच आपण बाजूला ठेवायचे, गोर गरीब जनतेला विकसित करायचं नाही का? आणि आज पासष्ट वर्ष झाल्यानंतर, देश स्वतंत्र झाल्यानंतर आणि आताची पिढी बदलल्यानंतर तरुण पिढीच्या समस्या वेगळ्या आहेत. किती दिवस लोक रस्ता, पाणी, लाईट या गोष्टींमध्ये तुम्ही लोकांना गुंतवून ठेवणार आहात का? आज तरुण पिढीच्या समस्या वाढलेल्या आहेत, नोकरीचे प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, त्याच्यासाठी नवीन कॉलेजेस काढण्याची गरज आहे. सर्वसामान्य माणसाला हॉस्पिटलला, मुंबईला साधं छोटंसं काय आजार झालं ते बॉम्बेला जाते, ह्या ह्याच्यावर आमदारांनी काम करणं महत्वाचं होतं, हे कुठे केलेलं नाही. माझ्या मुलीला लोकांनी मतदान केल्यानंतर सुशिक्षित वर्गाकडे विशेषतः लक्ष दिले जाईल, कारण सुशिक्षित वर्ग हा नोकरी करून शिकलेला आहे, त्यांना नोकरी नाही, जॉब अवेलेबल नाही. आपल्या आजूबाजूच्या परिसरात ज्या कंपन्या तिथे परप्रांतीय जास्त प्रमाणात नोकऱ्या करतात, तर त्यांना कसं प्राधान्य मिळेल हे माझ्या मुलीच्या मार्फत मी बघणार आहे. कारण काबाड कष्ट करून ज्या घरात मुलं मुली शिकवलेली आहेत आई बाबांनी, त्यांच्या मुलांना त्यांना नोकरी मिळवून देणं हे इथल्या लोकप्रतिनिधींचं काम आहे आणि ते मी करणार आहे, जे आमदारांनी करायला पाहिजे होतं ते असं मी आव्हान करतो. राहिला पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, तर जिल्हा परिषद ही आपल्या विकासाची खरी गंगा आहे, पण ते माहिती पाहिजे ना काम करणाऱ्यांना कशा प्रकारे काम करायचं आणि कसं नाही करायचं ते. तर त्या मार्फत एकही रस्ता राहणार नाही, पाण्याचे प्रश्न सुद्धा प्रथम दर्शनी मी पाण्याचा प्रश्न हा थळ चालमल्याचा घेणार आहे. करोडो रुपयांची ग्रामपंचायत असताना स्वतःच्या ग्रामपंचायतमध्ये पाणी पाजू शकत नाही, कंबर कंबर खड्ड्यामध्ये लोकांना हंडे ठेवून पाणी भरायला लागतंय. पहिल्यांदा स्वतःच्या गावात पाणी पाजता येत नाही, माझ्या गावात पाण्याच्या गोष्टी येऊन करतात, भाषणं करतात. तेव्हा त्यांनी ही भाषणं करणं थांबवावे. कमीत कमी लोकांना काय करणार विकासावर एवढंच बोलले तरी बस होईल. तर मी ते लोकांना सांगितलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे. हे जे शैक्षणिक तरुणांचे प्रश्न असतील, ज्येष्ठ नागरिकांचे प्रश्न, जेवढे जेवढे लोकांना समस्या होतील त्या अहोरात्र सोडवण्यासाठी माझी मुलगी आणि मी तत्पर राहू. कारण माझी मुलीला शून्यातून ती निर्माण झालेली आहे माझ्याबरोबर, तिने गरिबी बघितलेली आहे आणि मी गरीबच आहे आणि माझी मुलगी गरिबांसाठीच काम करणार ह्याचा मला आत्मविश्वास आहे. तेव्हा मी जनतेला आव्हान करतो, एक गरिबांनी मुलगी उभी केलेली आहे तुमच्या समोर, धनदांडग्यांच्या समोर उभी केलेली आहे, एक आमदाराच्या मिसेसच्या समोर मुलगी उभी केलेली आहे. मी सर्व जनतेला आव्हान करतो की मतदार तुम्ही राजे आहात आणि जनतेने दाखवून द्या की बला बिलाड्डे कोणी नसतो, तर मतदार राजाचं मत हे सर्वसामान्य जे मतदाराला, सर्वसामान्य उमेदवाराला निवडून आणतो हे दाखवून द्या आणि दाखवून द्याल याच एका अपेक्षेवर मी माझी सीट उभी, माझ्या मुलीची सीट उभी केलेली आहे. आणि तेवढंच सांगतो, माझ्या गरीब बापाच्या मुलीला मी उभी केलेली आहे आणि माझ्या मुलीच्या पाठी तुमचे आशीर्वाद पाहिजेत आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने माझ्या मुलीला निवडून आणा. ह्या किनारपट्टीच्या लोकांना सांगतो, माझ्या मुलीला निवडून आणली तर तुमच्या खळ्यांच्या जागा असतील, गुरचरणाच्या जागा असतील, खेळाचे ग्राउंड असतील, हे सगळं सुरक्षित राहील. कुठेही कुठल्या धनदांडग्याला खळं नाही दिलं जाणार, कोणाला दादागिरी केली जाणार नाही, कोणाला शिव्या खायला लागणार नाही, हे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. एवढंच आश्वासित करतो. फक्त माझ्या गरीबाच्या मुलीला शेतकरी कामगार पक्षाची माझी मुलगी उभी केली, पंचायत जिल्हा परिषद खटारा निशाणी आहे, त्याच्या समोरची दोन बटन दाबून त्यांना विजयी करा आणि करणार तुम्ही, एवढा मी आत्मविश्वास बाळगतो आणि आपली रजा घेतो.
थल मध्ये तुमच्या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर सी एफ प्रकल्प आहे.
हा,
तो आर सी एफ प्रकल्पामध्ये काही प्रकल्पग्रस्तांचे अजून प्रश्न सुटलेले नाही आहेत आणि तिथे एक नवीन प्र प्रोजेक्ट येणार होता. तर नक्की त्या प्रोजेक्टचं काय झालं? तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये या गोष्टी ऐकल्या, पण कुठं त्याचं पुढं काय झालं हे कदाचित मलाही माहिती नाही. तुम्ही या थल जिल्हा परिषद मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताय, तर काय नक्की ह्या थल त्या नवीन प्रोजेक्टचं झालं?
एखादा प्रोजेक्ट यायचा झाला तर प्रोजेक्टला सुरुवात कशी व्हायला पाहिजे? तो प्रोजेक्ट येताना त्या आरसीएफ मध्ये तो कोणत्या प्रकारचा प्रोजेक्ट येतोय, त्याच्यामध्ये कशा प्रकारचे कामगार लागणार आहेत, इथून चर्चा व्हायला पाहिजे. तर इथे चर्चा कशी होते अतिश? प्रोजेक्ट कुठला येणार आहे, त्याच्यात कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं जाईल, टेंडर कोणाला दिलं जाईल, कुठली कामं कोणाला मिळतील, अशा प्रकारच्या चर्चा सुरू होतात. मग ह्या चर्चा विकासात्मक आहेत की स्वतःच्या उद्योगधंद्यांसाठीच्या चर्चा आहेत, हा विचार होणं गरजेचं आहे. आणि तू म्हणालास की हा येणाऱ्या प्रोजेक्ट तिथे थांबला आहे की याच्यामध्ये काय करतं, माझ्या तरुणांना प्राधान्य मिळण्यासाठी ह्या प्रोजेक्टमध्ये विशेष मी लक्ष देणार आहे आणि आरसीएफ बरोबरचा आम्ही लढा वाढवू, कारण स्थानिकांना जोपर्यंत प्राधान्य मिळत नाही. मी सतीश अतिश मी तुला मिनिमम वेजेसचा विषय मी घेतलेला आहे, जो यांनी घ्यायला पाहिजे होता. तिथे कंत्राटी कामगारांना मिनिमम वेजेस दिला जात नाहीये, तो त्यांचा अधिकार आहे. ग्रामीण भागातले सगळे कामगार आहेत, मग त्यांना तो अधिकार मिळणार नाहीये का? तो अधिकार त्यांना मिळाला पाहिजे. तिथे आमदारांचं लक्षच नाहीये, त्यांनी तिथे लक्ष द्यायला पाहिजे. मी चार वेळा आमदार आमदार बोलतोय, कारण आमदारांच्या ग्रामपंचायतमध्ये तो कारखाना आहे, मग स्थानिकांना नोकरीमध्ये सामावून घेण्यासाठी त्यांनी जबाबदारी उचलली पाहिजे. पीएमपीचा प्रश्न आहे, तेव्हा सुद्धा मी आरसीएफच्या ह्याच्यात बोललो, आमच्या पीएपींना ह्या नोकऱ्या मिळाल्याच पाहिजेत, पण त्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आपण आंदोलन करताना पीएपींच्या नोकरीसाठी शेतकरी कामगार पक्ष आग्रही आहेत, आम्ही सुद्धा आहोत, पण त्याचबरोबर आम्ही मिनिमम वेजेस पण कॉन्ट्रॅक्टरच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करणाऱ्या लोकांना मिळाला पाहिजे, याच्यासाठी सुद्धा आम्ही आग्रही आहोत. पण तुम्ही जेव्हा पीएपीसाठी आंदोलन करताय तेव्हा पीएपी लागण्यासाठी तुम्ही वक्तव्य, त्यांचे व्हिडिओ व्हायरल आहेत की वक्तव्य करताय, जर ह्या पीएपींना कामावून घे सामावून घेतलं नाही तर आम्ही काय करू, तर ही हजारो लोकांचं आणि ह्या परिसराचं भलं करणारी कंपनी आम्ही बंद करू, त्याला टाळलं. ही कुठली बुद्धिमत्ता आली? त्यांचं काम जरूर व्हायला पाहिजे. कोर्टात केस चालू आहे, कोर्टात मॅटर, आपण कोर्टाची लढाई लढू, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही तुमच्याबरोबर आम्ही सगळे पक्ष एकत्र येऊ, मॅनेजमेंट बरोबर चर्चा करू आणि त्यांना नोकरीमध्ये त्यांच्या मुलांना कसं सामावून घेते, तर त्यांचं तर वय आता भरून गेलं, हे आपल्याला प्रामुख्याने बघावं लागेल राजकारण बाजूला ठेवून. पण त्याच्यासाठी शेकडो लोक, हजारो लोक काम करणाऱ्या कंपनीला टाळं ठोकेल, ही भाषा कुठली आली? ही चुकीची भाषा आहे, ही दहशतीची भाषा आहे आणि ही भाषा कोणीही ऍक्सेप्ट करू शकत नाही. लोकशाहीच्या मार्गानेच आंदोलन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये हुकुमशाही नसावं असं माझं मत आहे.
तर आपल्यासोबत सानिका घरत यांचे पित्रा पिताश्री सुरेश घरत होते. सानिका घरत ह्या मानसी दळवींच्या विरोधात शेतकरी कामगार पक्षाकडून उमेदवार आहेत. मतदारसंघ फिरत असताना, एक पिता म्हणून मतदारसंघ फिरत असताना मागील वीस पंचवीस वर्षांमध्ये मानसी दळवी आणि आमदार यांच्याकडून या मतदारसंघामध्ये काही काम झालेलं नाही, असा थेट आरोप सुरेश घरत शेतकरी कामगार पक्षाचे अलिबाग तालुक्याचे चिटणीस म्हणून यांनी केलेला आहे. सात तारखेला मतदान आहे, नऊ तारखेला मतमोजणी आहे. आपल्याला जास्त वेळ थांबायला लागणार नाही. जनता निश्चितच त्यांच्यासोबत राहील असं त्यांचं मत होतं. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.